Hello guys, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर मी बरेच दिवस झालं एक वाक्य बोलते, व्लॉग चालू केला की मी लवकरच डेली व्लॉगिंग चालू करते. मी प्रयत्न करणार आहे की डेली व्लॉगिंग होईल. म्हणजे समजलं असेल जे मला बघतात त्यांना की एक्झॅक्टली मला काय म्हणायचं आहे. मी प्रत्येक वेळेस व्लॉग टाकताना हे बोलते की आता तरी मी कंटिन्यू करेन किंवा बाबा आता तरी मला डेली रुटीनला लागायचे, पण काही ना काय प्रॉब्लेम येतोच. तर आत्ता पण असंच झालेलं, म्हणजे ना लास्ट व्लॉग टाकला, त्यानंतर मी सेकंड डेचा पण मी लगेच व्लॉग शूट करायला घेतला, थोडासा शूट झाला, त्यानंतर मी स्टोरेज असलं वैताग दिलेलं ना, मला प्रमोशनचे 2 व्हिडिओ शूट करायचे होते. तुम्हाला सांगते, ते शूट केले, त्यात पण असं ना असं शूट करायला चालू केला, जे आयफोन वापरतेत आणि व्लॉगिंग करत असते त्यांना माहीत असन, स्टोरेज फुल, स्टोरेज फुल. आणि ना समजतच नव्हतं एक्झॅक्टली काय करावं. आणि खूप व्लॉग पेंडिंगला होते माझे प्रमोशनचे सुद्धा. आणि महत्त्वाचं म्हणजे ना मी गॅलरीतून डिलीट करते व्हिडिओ शक्यतो, VNमधून सुद्धा जे डार्क प्रोजेक्ट राहतात ना ते सुद्धा मी डिलीट करते, पण ना कुठेतरी दुसरीकडे जाऊन सेव्ह होत होते ते, आणि त्यामुळं ना स्टोरेज खूप फुल झालेलं. आज आम्ही फायनली असं ठरवलेलं की आता काही होऊ दे, कारण मला द्यायचं आहे शूट अर्जंट आजच करून, कारण त्यांनी तारीख दिलेली पण मी विसरलेल, त्यामुळे त्यांना बोललं की मी देते लगेच लगेच करून, तुम्हाला टेन्शन नका घेऊ. तर आज आम्ही दुकानात जाणार होतो मोबाईलच्या, आणि म्हटलं की नाही दाखवून यावं एकदाचं. आणि रोहितसुद्धा खूप दिवस झालं बोलतोय की पेनड्राईव्ह वगैरे घेऊया, म्हणजे तुझं स्टोरेजला पण काही इश्यू नाही येणार, शूट झालं की तिकडं पेनड्राईव्हला सेव्ह करून ठेवू आपण. पण रोहितने आधी यूट्यूबवरती थोडंसं बघितलं की बाबा एक्झॅक्टली काय इश्यू आहे काय, मग समजलं की एक आयफोनच्या दुसऱ्या कुठल्या तरी सेटिंगमध्ये जाऊन ते सेव्ह होत होतं, मला पण काही एक्झॅक्टली माहीत नाही. मग रोहितने ते क्लिअर केलं, तेव्हा कुठं आत्ता मी ते हे शूट करते. पण सध्या तरी महत्त्वाचं मला ते क्लिनिंगचं आहे. आजचा व्लॉग मी क्लिनिंगचंच टाकणार होते. मला भरपूर असे नाही का बाबा तुमच्याशी हे शेअर करायचं आहे व्लॉगवरती, ते शेअर करायचं आहे, पण ना स्टोरेजमुळं जमलं नाही गावावरून आल्यापासून. तर चला आता तरी कंटिन्यू व्लॉग करते मी. जर आता स्टोरेजचा प्रॉब्लेम आला तर पळत पळत दुकानात जाणार आहे, आता नाही वेट करणार, हे डिलीट करते मी. माझं एवढं फोटोज वगैरे सगळं उडवलं माहिती आहे का, इतका वैताग आलेला मला, कारण शूटच होत नव्हतं माझं. तर जाऊ देत, खूप बोलली मी. चला, मी अजून आंघोळ नाही केलेली, कारण आम्ही रोहितच्या फ्रेंडच्या इकडं राहिलेलो आणि सकाळी आल्यानंतर पण एडिटिंग वगैरे होतं, बऱ्याच गोष्टी होत्या. आणि आता क्लिनिंग केलं घर, तर आता ते शूट करते आणि मग आंघोळ करणार आहे, तेव्हा जरा मला फ्रेश वाटेल. तर चला, ही आमची मॅट्रेस, ज्याचा मी फुल रिव्ह्यू नक्कीच देणार आहे तुम्हाला लवकरच.
ही जी मॅट्रेस आहे ती इमा मॅट्रेस आहे आणि बाहेर एक आहे फोल्ड करून ठेवलेली, त्यावरती कपडे टाकलेत मी आत्ता. तर ती आहे ती फ्लो मॅट्रेस आहे. तर मी नक्कीच दोन्हींचा पण रिव्ह्यू तुमच्याशी शेअर करेन, कुठली चांगली आहे कुठली नाही, पण थोडासा वेळ जाईन, पण शेअर करेन नक्कीच. इंस्टाग्रामवरती मी या प्रोडक्टचा व्लॉग टाकलेलाच आहे. मला वाटलं नाही की दोन्ही सोबतच पडतील, पण आपल्या डेली व्लॉगला यूट्यूबच्या उशीर झाला त्यामुळे. तर इथे रोहित नाही आहे माझ्यासोबत, रोहित बाहेर होता आणि मला शूट करायचं होतं. तर मी आपली ही करून आता तुम्हाला समजेलच कसं ॲक्ट केलेलं आहे. रोहितला आवाज देते, ते डाळ सांडली खाली मी, ती मुद्दामच सांडलेली मी, कारण त्यांचं असं होतं की पहिल्यांदा काहीतरी असं थोडंसं ही दाखवायचं आहे, ऑड दाखवायचं आहे त्यानंतरनी, त्यामुळं. आणि असं आम्हाला रिपीट रिपीट करावं लागतं शूट. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला तेच दाखवत आहे. तर त्या अगोदर मी कशी रोहितला आवाज देते रोहित नसताना ते तुम्ही बघा. अरे थांब ना जरा, देते की. रोहित 5 मिनिट थांब, देते, झालं. 2 मिनिट. शिट. झाले, 5च मिनिट थांब, लगेच देते. झालं कल्याण यार, हा आवाज. झालं कल्याण, हे सगळं तुझ्यामुळे झाले. आता इकडे लवकर पुसून काढ, हे पटकन येऊन पुसून काढ. रोहित पटकन ये बर का, आणि पटकन ये पुसून काढ, मी काय पुसत नसती. रोहित घरामध्ये नव्हता, तो फ्रेंडसोबत बाहेर गेला होता. पण मला थोडंसं काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणून मग मी ॲक्टिंग केली त्याला आवाज देण्याची, की असं दाखवलं व्हिडिओमध्ये की तो माझ्यासोबतच आहे, म्हणजे बेडरूममध्ये वगैरे बसलेला आहे आणि तो घाई करतोय की जेवायान जेवायान, असं ॲक्ट केलं मी. तर हा बिकोचा, तर कसं वाटलं पहिली तर गोष्ट मला जमलं का? आणि हा बिकोचा किचन टॉवेल आहे ज्याचं मी शूट केलेलं. तर मी त्या दिवशी बोलले की बाबा व्लॉग येतील, आता मगाशी पण ह्याच व्लॉगमध्ये तुम्हाला बोलले मी. तर स्टोरेजमुळं प्रॉब्लेम होतो आहे, पण आता लवकरच तो प्रॉब्लेम मीही करणार आहे. मला यूट्यूबवरती खरंच कंटिन्यू व्लॉगिंग करायची आहे, कारण यूट्यूब माझं फिक्स इन्कम देणारं मंथली आधार आहे, त्यामुळं तरी मला यूट्यूबवरती डेली व्लॉगिंग करायची आहे. आणि हा बिकोचा टॉवेल खरंच चांगला आहे बरं का, असं फाटत वगैरे नाही आहे. तुम्ही जाऊ शकता ह्या टॉवेलसोबत.
आणि रियुजेबल आहे, त्यामुळे तुम्ही हा वॉश करूनसुद्धा परत यूज करू शकता. तर मला आवडला. फक्त त्याच्यावरचे आता क्लीन केल्यानंतर डाग जातात की नाही हे मी बघितलेलं नाही अजून, पण जात असतील I think, कारण वॉश साबणाने वगैरे वॉश केला तर क्लीन होत असेल. आणि 21 शीट्स आहेत त्यामध्ये, ज्या तुम्ही एक टॉवेल जरी तुम्हाला एक मंथ महिन्यामध्ये गेला तरी खूप आहे, कारण स्वस्त पण आहे, जास्त काही महाग नाही आहे. ते 200 का 250 रुपयाचं आहे फक्त. तर तुम्ही घेऊ शकता हे प्रोडक्ट. तर आता इथून पुढे मी 100% माझं डेली ब्लॉगिंग कंटिन्यू करत आहे. तर हे वॉर्डरोब जे मी घेतलेलं आहे आणि लिक्विड टाकलं रोहितने, ते बघा खाली ते ना थोडंसं खराब झाले. त्यानंतर इकडे त्यांनी डेमो द्यायला लावला होता. आणि डेमो म्हणजे हे की टॉवेल आणि तो आपला जो रेग्युलरचा नॅपकिन असतो तो आणि हा बिकोचा टॉवेल दोन्ही वॉटरमध्येही करून ॲब्झॉर्ब कुठलं पाणी जास्त करतं हे दाखवायचं होतं त्यांना. तर ते पण मी इकडं घेतलं. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.